नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो स्मार्ट फार्मर ओझर युट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण मका या पिकाच्या प्लॉटवर आलोय. मका पेरणी चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, मका पेरत असताना मका जे खत टाकत असतो त्या खताविषयी आज आपण माहिती सांगणार आहोत. शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपण मका लागवड करत असतो आणि शेतकरी लागवड करत असतानाही खत टाकत असता काही शेतकरी लागवड झाल्यानंतर दहा ते पंधरा दिवसांनी खत हे टाकत असतात. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला मका पिकाला जर तुम्हाला ॲव्हरेज चांगलं उत्पादन घ्यायचं असेल, जर पन्नास क्विंटलचा ॲव्हरेज काढायचा असेल तर कोणत्या प्रकारचं खत हे टाकलं गेलं पाहिजे मक्याला, त्याविषयी आज आपण माहिती सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला मक्याला लागवड करत असताना खत ते टाकायचं नाही आहे जेव्हा उगल्यानंतर, कारण की आपण जर लागवड करत असताना जर सुरुवातीला जर खत टाकून दिलं तर जे तण असतं, तणाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये जोर लागत असतो आणि तण मोठ्या प्रमाणात आपल्या शेतात हे उगलेलं दिसत असतं. तर आपल्याला मका लागवड होऊन दहा ते पंधरा दिवसांनी खत टाकायचं आहे. तर त्यामध्ये आपल्याला पंधरा पंधरा येत असतं किंवा वीस वीस झिरो तेरा येत असतं किंवा आपलं डी ए पी येत असतं किंवा बारा बत्तीस सोडा येत असतं. या ज्या ग्रेड आहे या आपण सुरुवातीला टाकू शकतो. तर एकरी किती टाका, तर एकरी आपल्याला दोन बॅगा टाकायच्या आहे. जर आपल्याला ॲव्हरेज उत्पादन काढायचं असेल तर एकरी दोन बॅगा आपण पंधरा पंधरा घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला एक बॅग युरिया घ्यायचा आहे आणि सल्फर, जे आपले सल्फर येत असतं शेतकरी मित्रांनो, आता थंडीचे दिवस आहे, थंडीच्या दिवसात जर तुम्ही सल्फरचा आपल्या जमिनीमध्ये जर टाकलं तर ते दुय्यम अन्नद्रव्य पण आहे आणि बुरशीनाशकाचं पण काम करून घेत असतं. एकरी फक्त आपल्याला तीन किलो टाकायचं आहे सल्फर. आणि शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही जर आपलं पंधरा दिवसांनी खत टाकलं तर आपल्या मक्यामध्ये चांगल्या प्रकारची क्वालिटी ही पाहायला मिळेल आणि सशक्त आणि चांगल्या प्रकारे तोटा बनण्यासाठी सुद्धा मदत होतं. आणि शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही मका लागवड चांगल्या प्रकारे केलेला असेल त्याच्यावर फवारणी आपल्याला वेळोवेळी घ्यायची आहे. फवारणीमध्ये जे कीटकनाशक लागत असतं त्याचाही आपण नंतर व्हिडिओ बनवून टाकणार आहोत. तर दुसरा डोस आपल्याला टाकायचा आहे. दहा सव्वीस सव्वीस येत असतं, आठ एकवीस एकवीस येत असतं, नऊ चोवीस चोवीस येत असतं. यांच्यापैकी आपल्याला दोन बॅगा घ्यायच्या आहे आणि त्यामध्ये दोन गुण्या युरिया घ्यायचा आहे आणि आपल्याला त्याच्यामध्ये झिंक सल्फेट येत असतं, ते एकरी दहा किलो टाकायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही दुसरा डोस टाकला आणि दुसरा डोस आपल्याला केव्हा टाकायचा आहे, जेव्हा आपला मका हा ओढून घेत असतो, ओढल्यानंतर जेव्हा आपला कंबर लेवलला मका होत असतो तर आपल्याला ते खत टाकून आपल्याला त्या मक्याला भर लावायची आहे आणि ते खत त्याला तिथं दाबून द्यायचे. दाबल्यानंतर जे खत आपण टाकलेलं आहे ते योग्य प्रकारे त्याला लागेल आणि आपल्या मक्याचं जो झिंग असतं शेतकरी मित्रांनो, जे झिंग आपण टाकणार आहे तर कणसामध्ये दाणे भरण्यासाठी आपल्याला झिंग मोठ्या प्रमाणामध्ये मदत करत असतं. फवारणीद्वारेही आपण झिंक वापरू शकतो आणि मक्याला आपण जे भर खतं देत असतो त्यामध्ये सुद्धा आपण झिंक टाकू शकतो. दहा किलो आपल्याला एकरी टाकायचं आहे किंवा आठ एकवीस एकवीस येत असतं, नऊ चोवीस चोवीस येत असतं, दहा सव्वीस सव्वीस येत असतं. हे आपल्याला दुसऱ्या खतामध्ये ह्या ग्रेड वापरायचे आहे आणि एकरी आपल्याला दोन बॅगा घ्यायचं आहे. कोणतंही खत घेतलं या ग्रेडमधून तर दोन बॅगा आपल्याला वापरायचं आहे. कंपल्सरी दोन बॅगा युरिया वापरायचा आहे आणि झिंक सल्फेट एकरी हे दहा किलो आपल्याला वापरायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही खताचा डोस दिला, जर शेतकरी मित्रांनो तुमचा बजेट जर चांगला असेल तर तुम्ही सूक्ष्म अन्नद्रव्य येत असता त्यांचाही आपण या खतामध्ये वापर करू शकतो. एकरी फक्त आपल्याला दोन, आता हे मिंगल येत असतं, मिलांज येत असतं, याच्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य मक्याला झिंकची जास्तीत जास्त गरज असते, पण सूक्ष्म अन्नद्रव्य जर आपल्याला ॲव्हरेज उत्पादन काढायचं असेल तर आपण सूक्ष्म अन्नद्रव्य सुद्धा टाकू शकतो. एकरी फक्त दोन किलो टाकावं लागत असतात. अशा पद्धतीने जर आपलं ठिबक नसेल आणि आपण कोरडवाहू मका लागवड केलेला असेल तर अशा पद्धतीने आपल्याला खत नियोजन हे करायचं आहे. सुरुवातीला दोन पंधरा पंधराच्या बॅगा घ्यायच्या आहे, एक युरियाची बॅग घ्यायची आहे, तीन किलो सल्फर घ्यायचं आहे. दुसऱ्या डोसला जेव्हा आपण ओढून भर लावत असतो तेव्हा आपल्याला दोन दहा सव्वीस सव्वीस घ्यायचे आहे, दोन युरिया घ्यायचे आहे, आणि झिंक सल्फेट दहा किलो घ्यायचं आहे. जर तुमचा बजेट चांगला असेल तर मायक्रो न्यूटन एकरी दोन किलो घेऊ शकता, बिलान्स घेऊ शकता, पूर्वा कंपनीचं मिंगल पावडर घेऊ शकता, ॲग्रिसर्च कंपनीचं. अशा पद्धतीने जर तुम्ही खताचा डोस दिला तर शंभर टक्के तुमचं हे पन्नास एकरी पन्नास क्विंटलचा ॲव्हरेज हा हमीने मिळेल. तर अशा नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आणि शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी ठिबकवर मका लागवड केलेला आहे त्यांच्यासाठी ही कशा पद्धतीने खत नियोजन, वॉटर सोल्युबल नियोजन, फवारणी नियोजनचाही व्हिडिओ आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळेल. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.